नमस्कार मंडळी, easy रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भाकरवडी करणार आहोत. तर त्यासाठी मसाला पहिले तर तयार करून घ्यायचा आहे. दोन चमचे धणे घ्यायचे आहेत, दोन चमचे बडीशेप, एक चमचा पांढरे तीळ. हलकंसं कमी गॅसवरती भाजून घ्या. थोडंसं भाजलं की त्यामध्ये टाका एक चमचा कसुरी मेथी. तर इकडे मी टाकलेली आहे बघा, तीसुद्धा हलकीशी भाजून घ्या. आणि नंतर याच्यामध्ये टाकायचं आहे सुकं खोबरं. आपल्याला सुकं खोबरं जस्ट गरम करून घ्यायचं आहे, त्याचा कलर बिलर बदलून द्यायचा नाही आहे. हलकंसं गरम झालं की ते काढून घ्या एका मिक्सरच्या जारमध्ये. ते थंड करून घ्यायचे आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये मी हळद टाकते आहे, लाल मिरची पावडर टाकते आहे, एक चमचा जिरं टाकते आहे. जिरं तुम्ही भाजतानासुद्धा टाकलं तरी चालेल, पण मी आत्ता एक चमचा टाकलेलं आहे. नंतर आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सर्व व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघा मस्त असा कलर आलेला आहे, एकसारखं बारीकसुद्धा झालेलं आहे. आता भाकरवडी म्हणली की तो थोडी अशी चटपटीत लागते, आंबट गोड लागते. तर त्यासाठी मी इकडे एका वाटीमध्ये थोडासा गूळ आणि चिंच, त्यामध्ये अगदी गूळ ओला होईल इतपत पाणी टाकून ते साईडला ठेवून दिलं आहे. आणि एका बाउलमध्ये एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये दोन पोह्याचे चमचे मी बेसन पीठ टाकलेले आहे. ओवा टाकायचा आहे असा हातावर क्रश करून, पांढरे तीळ टाकायचे आणि व्यवस्थित सर्व मिक्स करायचे. मीठसुद्धा टाकायचं आहे याच्यामध्ये चवीनुसार. ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे तेलाचं मोहन. तर इकडे बघा मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे आणि कडकडीत असं तीन ते चार पोह्याचे चमचे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ते आपण याच्यामध्ये टाकणार आहे. व्यवस्थित मिक्स करणार आहे. पिठाला मस्त असं तेल चोळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते तेल व्यवस्थित लागेल आणि आपल्या ज्या भाकरवड्या आहेत त्या एकदम एवन कुरकुरीत एक मस्त होतं ते. तर इकडे बघा असं मी मुटका असा जरी केला तरी तो पिठाचा होतोय. तर याप्रमाणे तेल चोळून घेतल्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि घट्टसर आपल्याला अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. तर इकडे मी कणिक मळून घेऊन याच्यावरती झाकण ठेवून अगदीच पंधरा ते वीस मिनिट असंच भिजत ठेवणार आहे. आणि इकडे बघा आपली ही कणिक भिजत अशीच राहील तोपर्यंत जे चिंच आणि गूळ आपण एकत्र ठेवलेलं थोडंसं पाणी टाकून, तर इकडे चांगलं पाणी सुटलेलं आहे त्याला. थोडंसं हलकंसं असं प्रेस करत मी चिंच अशी चुरती आहे त्याच्यामध्ये आणि एक गाळण घेतली आहे आणि हे पाणी आपण या गाळणीच्या साह्याने साईडला काढून घेणार आहे या प्रकारे.
हे पाणी अगदी थोडंसं असेल तरी चालतं, कारण आपल्याला जस्ट टेस्ट हवी आहे त्याची. आता इकडे एका प्लेटमध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे आणि सगळा लागणार नाही आहे आपल्याला, त्याच्यामुळे जेवढा पाहिजे तेवढा मी काढून घेतलेला आहे. आणि उरलेला मसाला तुम्ही नेक्स्ट टाईम वापरू शकता किंवा भाजीसाठी सुद्धा वापरू शकता. तर इकडे मी चिंचगुळाचं पाणी त्या डिशमध्ये टाकलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं. मस्त मसाला झालेला आहे. आणि आता आपल्याला लाटायची आहे पारी. तर पंधरा ते वीस मिनिट मस्त अशी कणिक भिजलेली आहे, सॉफ्ट झालेली आहे. आता याचे छोटे छोटे आपण पाट तयार करून घेणार आहोत. तर एकदम मोठ्या साईजच्या आपण भाकरवडी करणार नाही आहेत, एकदम मिनी भाकरवडी करणार आहे. त्यामुळे मी पारी लहान लाटते आहे. तुम्हाला जर मोठ्या साईजच्या करायच्या असतील तर थोडेसे मोठ्या लाटा. तर इकडे बघा अशा प्रकारे मी पारी लाटली आहे, जास्त जाड नाही आहे किंवा एकदम पातळही नाही आहे. तर आता आपण याच्यावरती ही जी चटणी म्हणजे जो मसाला केलेला आहे तो लावणार आहे. जरी आपण चिंचगुळाचं पाणी त्या मसाल्यामध्ये मिक्स नाही केलं तरी ह्या पारीला तुम्ही वरती लावून घेऊ शकता आणि वरून मसाला स्प्रेड करून म्हणजेच पसरवून घेऊ शकता. आणि हलकंसं हाताने प्रेस करायचं म्हणजे दाबून घ्यायचं, म्हणजे मसाला निघत नाही. आणि असा रोल करायचा. तर रोल करताना नेहमी मधून कडेला जा, म्हणजे त्याच्यामध्ये हवा राहणार नाही आहे आणि आपले ज्या भाकरवड्या असतील त्या व्यवस्थित एकदम आकार वगैरे सगळा व्यवस्थित येतो, लूज होत नाहीत. त्यामुळे जेव्हा आपण वड्या तळतो त्यावेळेस आतमधला मसाला बाहेर येत नाही, म्हणून मधून कडेला असं घेऊन जायचं या प्रकारे. तर मस्त असा रोल झालेला आहे, तुम्ही बघितलं. आता हे आपल्याला कट करायचे आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे की मी अगदीच छोट्या साईजमध्ये करते आहे, तुम्हाला जर मोठ्या पाहिजे असेल तरी तुम्ही त्या करू शकता. तर हलकंसं असं प्रेस करा म्हणजे मसाला आहे ना तो बाहेर येणार नाही आणि आपल्या भाकरवड्या आहेत त्या एकदम छान होतील. तर इकडे मी याच प्रकारे उरलेल्या सगळ्या करून घेतलेल्या आहेत, बघितलं मस्त दिसत आहेत. आता आपल्याला तळायच्यात. तर मी अगदी थोडंसं तेल घेतलेलं आहे, जास्त तेल घेतलेलं नाही आहे. गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. एक बॅच तळण्यासाठी कमीत कमी आपल्याला
पंधरा मिनिट तरी लागतातच.
कमी गॅसवरती, जर या छोट्या साईजच्या आहेत आणि जर मोठ्या साईजच्या केल्या तर खूप वेळ लागतो. जर तुम्ही घाई करून काढल्या भाकरवड्या तर काय होणार, वरून त्या तळल्यासारख्या दिसतील पण आपण रोल केलेला आहे त्याच्यामुळं आतमध्ये त्या एकदम कच्च्या कच्च्या वाटतील किंवा सॉफ्ट राहतील. त्यामुळे कमी गॅसवरती या प्रकारे आपल्याला त्या तळून घ्यायच्यात. तर मी अशाच सगळ्या तळून घेणार आहे. आणि भाकरवडी तळत असताना मी सांगेन की जास्त तेल घेतच जाऊ नका, कारण नाही म्हटलं तरी त्याच्यात मसाला हा जातोच, उतरतो तेल. मग आपण ते रियूज जास्त करून म्हणजे करत नाही आणि थोडं असेल तर ते आपण लगेच वापरून संपवू शकतो. तर इकडे आपल्या सर्व अशा भाकरवड्या तयार आहेत, मस्त झालेल्या आहेत, ए वन लागत आहेत आणि पूर्णपणे व्यवस्थित फ्राय झालेल्या आहेत. तुम्हाला एक मी इकडे फोडून दाखवते. हे पहा, मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत लागत आहेत, सॉफ्ट नाही आहेत आतमध्ये. तर आवडली असेल रेसिपी तर लाईक करा आणि सांगा कशी झाली आहे.